अरे दे ना यार कुठे. अरे हे सांग यार, समजत नाही यार. इथं मागणार आहे यायला मागून चालले, पळून चालले. इथं पळून चालले तुझं इथं 40 मागतील रे तुला पाडायसाठी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजच्या बाजारात सुद्धा मी आलेलो आहो आणि आज थोडा लवकर आल्या कारणाने इथं बाजार आणखी भरलेला नाही आहे. नुकत्याच गाई आणि बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला भेटली आहे ही गाय. तर या गाईबद्दल सांगायचं म्हटलं तर आता गाय 10 ते 15 दिवसावर आहे. गावरान क्रॉस जर्सी गाय आहे मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. 10 लिटर दुधाची गॅरंटी आहे 2 टाईमचं. आणि गाईची किंमत आहे फक्त आणि फक्त 45,000 रुपये. जर आपण फोन केला तर फोनवर आणखी किमतीमध्ये काही कमी जास्त होऊ शकते. तर गाय मालकाचा नंबर या ठिकाणी मी देतो आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण गाईचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर गाय आहे. तर या गाईनंतर मित्रांनो हे 4 गोरे आपल्यासमोर, याच्यामध्ये अलीकडचा गोरा 4 दात आहे, त्याच्यानंतर जो 2 नंबरचा आहे तो अवदात आहे आणि अशाच प्रकारचे हे अवदात 4 दात असे गोरे आहे मित्रांनो, 4 गोरे आहे या ठिकाणी. तर या गोऱ्याचे जे मालक आहेत तर त्यांचा नंबर या ठिकाणी देतो मी. जर आपल्याला या गोऱ्याविषयी माहिती विचारायची असेल त्या नंबरवर कॉल करा आणि सविस्तर माहिती विचारून आपण ते गोरे खरेदी करू शकता. सुंदर गावरान गोरे आहे आणि आपल्याला ते गोरे फोडून भेटतील. तर नक्कीच त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याविषयी माहिती विचारू शकता दादाला. तर अशा प्रकारचा मित्रांनो आजचा पुसदचा बैलबाजार आहे आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलजोड्या आलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे खिल्लार जातीचे बैल आजच्या बाजारामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत.
55.
अवधात आहे ना?
हो मैदान नाही काय
आओ ना, आओ. कसे आहे दादा दाती गोरे कसे आहे
अवधान
आणि काय किंमत सांगू राहिले?
55.
हो का? तुमचा मोबाईल नंबर सांगा. बता.
95 52 14 49 85.
हां हां, ठीक. लाल कंधार जातीचे अवधात वासर आहे मित्रांनो, 55,000 किंमत दादांनी सांगितलेली आहे. तर आपण या दिलेल्या नंबरवर कॉल करून या वासरांचा व्यवहार करू शकता. सुंदर लाल कंधार जातीचे छोटे छोटे वासरं आहे आदत. आणि दादाकडे हा एक अवधात गोरा आहे, याच्याविषयी सुद्धा आपण त्याच नंबरवर कॉल करून विचारू शकता.
युरियन कवायला
पण अंग कर रे अंग
सोबत करा, वरी मान करा दोघांची.
वर दोर ऊपर कर गदडी.
बस बस, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, सोड तू.
दाती कसे आहे काका?
4-6.
काय किंमत सांगता?
55,000.
मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
80569266.
तर मित्रांनो 4 दात 6 दात बैल आहेत. धामण्या रंगामध्ये अतिशय सुंदर गावरान बैल आहेत. तर दादाचा नंबर या ठिकाणी मी स्क्रीनवर देतो आहे. किंमत तर तुम्ही ऐकलीच आहे. तर या जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दादाच्या नंबरवर कॉल. नमस्कार दादा, गाव कोणतं आहे आपलं?
वाकान कोणतरी.
हो का? जोडीचे काय सांगता किंमत?
21.
21. कामाची गॅरंटी?
फुल.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
9623819498.
मोठ्या मापाची गावरान बैल जोडी आहे मित्रांनो. दादांनी कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे आणि दादाचा मोबाईल नंबर आहे या ठिकाणी. किंमतसुद्धा दादांनी सांगितलेली आहे. अतिशय सुंदर जोडी आहे, धामण्या रंगामध्ये मोठ्या मापाची पाहू शकता. कुठल्याही कामाला लावून दिले जातील बैल. तर बघू पुढची जोडी आता. तर पुढची जोडी आहे मित्रांनो, अतिशय सुंदर गावरान बैल जोडी आहे आणि विशेष म्हणजे 4-4 दात गोरे आहेत हे. तर जांभ्या रंगामध्ये अतिशय सुंदर मोठ्या धष्टपुष्ट असा बांधा आहे बैलांचा. तर या जोडीची खरेदी करायची असेल तर भाऊचं नाव आणि नंबर इथं स्क्रीनवर देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. 4-4 दात बैल आहे आणि जोडीची किंमत दादाने सांगितली आहे 1,40,000 रुपये. आणि बैलही तसे आहे मित्रांनो, पाहू शकता, हातापायात अतिशय सुंदर बैल, सारखाच रंग. तर कुणालाही या जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दादा नंबर इथे दिलेला आहे मी स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. समोरची जोडी आहे मित्रांनो, हे सासरे आणि जावाई घेऊन आलेले आहेत. पांढरी जोडी अतिशय सुंदर. तर जोडीबद्दल माहिती विचारू दादांना.
वा बैला बस धरा बैला.
हं? सहा सहा दादा आहेत दोन्ही बी.
किंमत?
70,000.
मोबाईल नंबर सांगा.
87 67 61 97 74.
हां हां.
असे काही टाका ना बैल एवढं.
तर ही एक जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता, शेतकऱ्याजवळची बैलजोडी आहे आणि सुपर असा धामणा रंग आहे, उभी शिंग, दोन्ही बैल मोठ्या मापाची सारखीच बैल आहे. अतिशय सुंदर अशी गावरान बैल आहे मित्रांनो ही सुद्धा. तर पाहू शकता शेपूट गोंडा बैलांचा. विचारू दादाला बैलाबद्दल माहिती. बरं दादा, बरं राहील उभा, राहील उभा. कसे आहेत दादा दाती बैल? सहा सहा दात. काय किंमत सांगता?
सांगाल 1.5 लाख.
1.5 लाख. बरं, तुमचा नंबर सांगा ना मग.
घ्या ना.
सांगा.
79 72 32 02 05.
हां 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 हां. बरं, गाव कोणतं आहे?
लिंबी.
बरं, सांगायची किंमत?
नाही नाही नाही.
हे 70.
ही जोडीसुद्धा दादाचीच आहे, 70,000 रुपये किंमत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गावरान बैलजोड्यानंतर आपल्या पुसदच्या बैल बाजारामध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणात खिल्लार बैल आले होते आणि सर्व आदत वासरं होते मित्रांनो. जळगाववरून गाड्या आल्या होत्या भरून या वासरांच्या. त्याच्यानंतर ह्या जोड्याची खरेदी खूप मोठ्या प्रमाणात झाली. तर पाहू शकता अतिशय सुंदर सुंदर अशी खिल्लार जातीची वासरं आहेत आणि वासरांच्या किमती काही आपल्या समोरच काही व्यवहार झाले, त्याच्यामध्ये काही 34,000, त्याच्यानंतर 17,000 अशा किमतीमध्ये वासरं विकल्या गेली आहेत. तर याच्यानंतर आपल्या व्हिडिओवर कोणी पाहणारे असतील आणि त्यांना जर ही वासरं खरेदी करायची असतील तर हे बघा समोर व्यवहार चालू आहे इथं. आणि या वासराचे जे व्यापारी आहेत लक्ष्मण दादा, तर त्यांचा नंबर मी या ठिकाणी देतोय तुम्हाला स्क्रीनवर. तर त्यांच्या नंबरवर कॉल करून आपण अशा वासराची मागणी करू शकता. पुढल्या रविवारीसुद्धा ते बाजारात येणार आहेत आपल्या पुसदच्या. तर आपण दादाच्या नंबरवर कॉल करून अशा वासराची मागणी करू शकता, जशा प्रकारचं वासरू तुम्हाला पाहिजे. आणि या सर्व वासरामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे म्हैसूर जातीचं वासरू होतं त्याला लईच मागणी होती आणि ते जे वासरू आहे ते आपले जामबाजारचे दादा होते, त्यांनी खरेदी केलेलं आहे. अतिशय सुंदर त्या वासराला ते पटासाठी तयार करणार आहेत. तर अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो.
सुंदर सुंदर वासरं व्यवहार चालू आहे आपल्यासमोर, पाहू शकता तुम्ही. आणि जशा ह्या वासराच्या गाड्या इथं उतरल्या तसे जे खरीददार लोक होते त्यांची भीड पडली त्या वासरांवर. कारण मी तर पहिली वेळ आपल्या पुसदच्या बैल बाजारामध्ये खिल्लार वासरं एवढ्या मोठ्या संख्येने पाहिले. याच्या आधी इक्का दुक्का बैलजोडे आपल्या बाजारात आलेल्या आहेत खिल्लारच्या, पण पहिली वेळ आपण एवढ्या मोठ्या संख्येने खिल्लार बैल आपल्या पुसद बाजारात पाहिले आहेत. तर अतिशय सुंदर असे खिल्लार वासरं या ठिकाणी. आणि खरेदीसाठी मी नंबर देतोय दादाचा, जर आपल्याला खरेदी करायची असेल. आजच्या बाजारामध्ये सर्वात जास्त मागणी असलेलं वासरू होतं हे. बऱ्याच व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी या वासराची मागणी केली. त्याच्यानंतर जांबाजारचे एक दादा होते, त्यांनी हे वासरू खरेदी केलेलं आहे. त्यांच्याकडे हे वासरू आहे सध्या, अवदात वासरू आहे, मैसूर खिल्लार जातीचा. आणि आपल्याला जर हे वासरू खरेदी करायचं असेल त्या दादाकडून तर जे जांबाजारचे दादा आहे त्यांचा नंबरसुद्धा आपण इथं स्क्रीनवर देणार आहोत. जर आपल्याला त्यांच्याकडून हे वासरू खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर मी या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर देतो, आपण त्यांनाही कॉल करू शकता. आणि ज्यांनी हे वासरं इथं आणलेले आहेत लक्ष्मणदादा जळगाववरून, त्यांचा नंबरसुद्धा मी स्क्रीनवर दिलेला आहे याच्या आधी. आपण त्यांच्या नंबरवर कॉल करून या वासराची खरेदी करू शकता किंवा अशा वासराची आपण मागणी करू शकता. पुढल्या बाजारात तुम्हाला हे वासरं आपल्यासाठी घेऊन येतील या ठिकाणी. तर अशा प्रकारचा आजचा बैल बाजार होता मित्रांनो, अतिशय सुंदर. आणि खिल्लार आणि गावरान जातीचे बैल आपण आजच्या बाजारामध्ये बघितले आहेत. असे व्यवहार झालेत बैलांचे. तर ठीक आहे, याच्यानंतर आपण भेटू पुढच्या रविवारी आणि त्याच्या आधी आपण जाणार आहोत.
अरे बना रे.
नाही ऐकायला, आज ऐकायला नाही.
नहीं नहीं नहीं
तुम्ही काय उलट उलट बोलायला बे?
मागितलं
चिकानी लगाना पड़ता. चिकानी के वास्ते सुनो, चिकानी के वास्ते सौदा छोड़ो मत आप. रुको गोरा, एक मिनट, एक मिनट, नहीं ऐका
काम का नहीं, सरळ नहीं लगा, सरळ नहीं लगा. नहीं
पार्टनर पार्टनर बनवा.
नहीं नहीं नहीं, चिकानी कितनी भी सुनो, चिकानी कितनी भी लोग चिकानी तुम्हारे लगाना पड़ेगा.
नहीं, मैं नहीं लगाता चिकन.
नहीं. हाँ?
धीमे धीमे करो ना हो.
ए आणि इकडे.
तर धन्यवाद मित्रांनो आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर बघा आजचा हे सुंदर वासरू डिमांडमध्ये असलेलं. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ आणि आजच्या बाजारातले जे काही बैल होते ते आपण पाहिलेत आणि विशेष मजा आली जेव्हा खिलार बैलांचे सौदे सुरू होते तेव्हा. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.